Pm Kisan Samman Nidhi योजनेचे पैसे ज्या शेतकऱ्यांना मिळतात, म्हणजे आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना Pm Kisan सन्मानचे पैसे हे मिळत आलेले आहेत किंवा आता या मागच्या एक ते दोन महिन्यापासून ज्या शेतकऱ्यांचे नावं याच्यातून कमी झालेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचे पैसे हे पहिले येत होते आता बंद झालेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण आता जर तुम्ही हा फॉर्म घेऊन जर तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशन केलं नाही तर तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो आणि हा हप्ता जर तुम्हाला बंद करायचा नसेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमका फॉर्म कुठून घ्यायचा, कोणाकडे द्यायचा, तो कसा भरायचा या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे कृषि सल्ला Gr अँड योजना. मित्रांनो, Pm Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता जर तुम्हाला चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला त्याचं फिजिकल व्हेरिफिकेशन करणं आवश्यक असणार आहे. आता तुम्हाला मी स्क्रीनवरती एक फोटो दाखवतो, त्या पद्धतीचा फॉर्म तुम्हाला कृषी सहाय्यकाकडून मिळेल, तो तुम्हाला तो या पद्धतीने भरून द्यायचा आहे. मित्रांनो, Pm Kisan Samman Nidhi योजनेतील लाभार्थी हे दिवसेंदिवस प्रत्येक हप्त्याच्या वेळीस हे लाभार्थी कमी कमी होत जात आहेत आणि हे नेमके कमी का बरं होत आहे याची देखील कारणं आपण बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली होती. मित्रांनो, आता अशातच हे जे लाभार्थी आहेत या लाभार्थी कमी होण्याच्या मागचे कारणं आणि जे काय सस्पेक्टेड आहेत म्हणजे जे संशयित लाभार्थी आहेत की ते या योजनेच्या नियमामध्ये बसत नाही अशा लाभार्थ्याचे नावं हे यादीमध्ये आलेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे आतापर्यंत लाभ घेत आलेले आहेत त्या देखील शेतकऱ्यांनी हा फॉर्म भरून द्यायचा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे लाभ बंद झालेला आहे मागच्या दोन ते तीन हप्त्यापासून त्यांचा हप्ता जमा झालेला नाही अशा शेतकऱ्यांनी देखील हा फॉर्म आपल्या कृषी सहाय्यकाकडं जमा करून द्यायचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता हे बघा, तुम्हाला दाखवतो मी स्क्रीनवरती, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी Pm Kisan योजना केंद्र शासन suspected same family member verification form. मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं शेतकऱ्याचं नाव लिहायचं आहे, गाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर आधार क्रमांक, त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक, त्याच्यानंतर तुम्ही फार्मर I D काढलेला असेल त्या फार्मर I D कार्डचा नंबर. मित्रांनो, जर का फार्मर I D काढलेला नसेल तर फार्मर I D शंभर टक्के काढून घ्या, त्याच्याशिवाय तुम्हाला Pm Kisanचा हप्ता असेल, त्याच्यानंतर कोणत्याही शेतीबद्दलच्या ज्या योजना आहेत त्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही एका रा रॅशनिंग कार्डावरती लाभ घेत असलेली शेतकऱ्यांची संख्या, मग एक जर का लाभ घेत असेल तर एकाच एकाचं नाव लिहायचं, दोन घेत असेल तर दोघांचे नावं लिहायचं आणि जे न ज्याचं जे लाभ घेतं आहे त्याचं नाव आणि त्याचं नातंसुद्धा तुम्हाला तिथं लिहायचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला खाली तपशीलवार याच्यामध्ये तुम्ही या नियमामध्ये बसता का नाही बसता ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. त्याच्यामध्ये तपासणीच्या वेळी लाभार्थ्याचे नावे भूमी अभिलेखामध्ये माहिती लायक क्षेत्र वैती लायक क्षेत्र आहे का, किती हेक्टर आहे, होय नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर लाभार्थीने भूमी अभिलेखामधील सदरचे क्षेत्र हे एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वी धारण केलेले आहे का, म्हणजे तुमचा फेरफार हा एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वीचा आहे का नाही आहे ते देखील तुम्हाला तिथं सांगायचं आहे. होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे योजनेच्या कुटुंब व्याख्येप्रमाणे पती प्र पत्नी आणि अठरा वर्षाखालील अपत्य यापैकी एकापेक्षा जास्त सदस्य योजनेचा लाभ घेत आहे काय, याचं देखील उत्तर तुम्हाला तिथं होय नाही मध्ये द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लाभार्थी संवैधानिक पद धारण करणारी किंवा केलेली आजी माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, त्याच्यानंतर सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असतील, जे काय तुम्ही आजी माजी जर का व्यक्ती असाल तर ते देखील तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर लाभार्थी आजी माजी मंत्री, खासदार, आमदार, महानगरपालिकेचे महापौर किंवा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत की नाही. त्याच्यानंतर मित्रांनो सहावा मुद्दा आहे तो म्हणजे लाभार्थी केंद्र किंवा राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत आहे का किंवा आजी म्हणजे निवृत्ती अधिकारी किंवा कर्मचारी आहे का, ज्यामध्ये मग जर असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. ऑलरेडी नाही आहे तुम्ही म्हणून म्हणूनच तुम्हाला Pm Kisan चा लाभ मिळतोय म्हणून तिथं नाहीच करायचं आहे तुम्हाला. आणि विशेष म्हणजे जर गट ड म्हणजे चतुर्थ श्रेणीतील जर का कर्मचारी असतील तर त्यांना Pm Kisan चा लाभ घेता येतो, म्हणून त्या शेतकरी ते कर्मचारी जे ते याच्यातून वगळलेले आहेत, म्हणजे गट चारच्या कर्मचाऱ्यांना Pm Kisan चा लाभ घेता येतो. त्याच्यानंतर मित्रांनो आठ सातवा मुद्दा, लाभार्थ्याने मागील पाच वर्षामध्ये सलग दोन वेळा आयकर भरला आहे काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नाही भरायचं आहे. लाभार्थी निवृत्ती वेतनधारक व्यक्ती असल्यास त्यांचे मासिक वेतन हे निवृत्ती वेतन हे दहा हजारापेक्षा जास्त आहे का किंवा चतुर्थ गट ड वर्ग कर्मचारी वगळून, म्हणजे जर लाभार्थी हा जर का निवृत्ती निवृत्त अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल तर त्याचं दहा हजारापेक्षा जास्त त्याला पेन्शन मिळते का, तिथे तर तुम्हाला नाही करायचं आहे. त्याच्यानंतर नववा मुद्दा, लाभार्थी नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील आहे का. त्याच्यानंतर आहे दहावा मुद्दा, लाभार्थी Pm Kisan सन्मान योजनेचा लाभ सुरू असताना मयत आहे का. काही लाभार्थी जे मयत झालेले आहेत ते मयत असतील तर मयत होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सोबत तुम्हाला पती पत्नी अठरा वर्षाखालील अपत्य यांचे आधार कार्ड हे देखील तुम्हाला त्या या फॉर्मसोबत तुम्हाला जोडून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर सात बारा एका महिन्याच्या आतील, त्याच्यानंतर एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन नोंदीचा जो फेरफार आहे तो देखील तुम्हाला याला जोडायचा आहे. त्याच्यानंतर आठ, त्याच्यानंतर राशन कार्डची झेरॉक्स, त्याच्यानंतर फार्मर I D कार्डची झेरॉक्स, त्याच्यानंतर तसेच एक दोन दोन हजार एकोणीस नंतरचा वारस नोंदीसाठी जर काही एक दोन एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतरचे जर का वारसानुसार जर का तुम्ही जर का Pm Kisan योजनेचा लाभ घेणार असाल तर तुम्हाला त्या मयत झालेल्या व्यक्तीचा फेरफार आणि मृत्यूचा दाखला देखील याच्यासोबत तुम्हाला जोडायचा आहे. आणि या पद्धतीचा फॉर्म भरून तुम्हाला हा कृषी सहाय्यक यांच्याकडं तो फॉर्म तुम्हाला जमा करायचा आहे, जो तुमच्या गावचा कृषी सहाय्यक असेल त्याच्याकडं. तर मित्रांनो, हा फॉर्म नक्कीच भरून द्या, कारण हा जर का फॉर्म तुम्ही भरून दिला नाही तर तुम्हाला Pm Kisanचा हप्ता हा बंद होऊ शकतो. बरेचसे लाभार्थी ऑलरेडी कमी झालेले आहेत आणि आता पुढच्या हप्त्याच्या वेळेस देखील ही लाभार्थी संख्या आज आणखीसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं हा फॉर्म नक्कीच भरून द्या. चला भेटू मित्रांनो अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.